Hanuman dairy फार्मचा असा परिसर बघू शकता मित्रांनो तुम्ही, किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी म्हशी आहेत.
नमस्कार, माझे नाव करण माने, ता गाव विसापूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. आम्ही आज रेंदाळमध्ये आलतो हनुमान डेअरी फार्मवरती. आज एक म्हैस खरेदी केली. सांगितल्याप्रमाणे दूध दिले म्हशीनं, काय अडचण नाही.
नमस्ते, माझं नाव राजू दगडू कोळेकर. मी कोयना नगर, तालुका पाटण, जिल्हा सातारा या ठिकाणावरून आलेलो आहे. मी Hanuman dairy farm या अ, फार्मवर आलेलो आहे. मी आज आज जवळ दोन वर्षापूर्वी दोन म्हशी या फार्मवरून नेलेल्या आहेत. त्या दोन म्हशींचा रिस्पॉन्स बघून आज मी बारा सहा दोन हजार चोवीस या रोजी अ, पाच म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
ಹಾಯ್ ಎಲ್ಲರಿಗೂ, ನನ್ನ ಹೆಸರು ಅವಿನಾಶ್ ಅಂತ, ಬೆಳಗಾವಿಯಿಂದ ಬಂದಿನಿ. Hanuman ಡೈರಿ ಫಾರ್ಮಿಂದ ನಾನು ಮುಂಚೆ ಐದು ಎಮ್ಮೆ ಓದಿದ್ನಿ. ಚಲೋ ಅನ್ಸಿತ್ತು ನನಗೆ. ಮತ್ತು ಅವ್ರು ಹಾಲು ಎಷ್ಟು ಹೇಳಿದಾರೆ ಅಷ್ಟು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದ. ಇವಾಗ ಮತ್ತೆ ಎರಡು ಬೇಕಂತ ಬಂದಿನಿ, ಇವಾಗ ಎರಡು ತೊಗೊಂಡಿನಿ. ಮತ್ತು ಅವ್ರು ಹೇಳಿದಷ್ಟು ಹಾಲು ಕೊಟ್ಟೈತಿ.
आम्ही Hanuman dairy फार्ममध्ये आलेलो आहे. पाच म्हशी खरेदी केलेल्या आहेत. आज सात लिटर, आठ लिटर, नऊ लिटर एका टायमिंगचं.
नमस्कार, मी सागर विनायक आजगावकर, कणकवली सिंधुदुर्ग इथून आलो आहे. हनुमान डेअरीमधनं आम्ही दोन म्हशी घेतल्या आहेत. एक बारा लिटर दूध देणारी आहे आणि एक चौदा लिटर दूध देणारी आहे.
माझं नाव गजानन महादेव वरेकर, राहणार उदगाव, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. आज आम्ही Hanuman dairy farm इथं एक म्हस खरेदी करण्यासाठी आम्ही दोघंजण जोडीनं आलो आहोत. तर आज आम्ही एक म्हस खरेदी केली आहे बारा लिटरवाली.
सुनील मोहिते, गाव कोरले, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. मी इथे म्हशी नेण्यासाठी आलो होतो, तर दोन म्हशी मी खरेदी केल्या आहेत.